कोकणामधील भाजपचे नेते आणि माजी खासदार Nilesh Rane यांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा पुनरुच्चार केलाय. यावेळी Nilesh Rane विधानसभेमध्ये दिसणार अशी प्रतिक्रिया Nilesh Rane यांनी दिलेली आहे. आमचे नेते मतदारसंघ ठरवतील, पण यावेळी शंभर टक्के Nilesh Rane विधानसभेत जाणार असं निलेश राणेंनीच म्हटलंय. रत्नागिरीमधील निवळी इथे आल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
Nilesh Rane नेमकं भविष्यात कोणता राजकीय निर्णय घेणार आहेत? विधानसभेमध्ये Nilesh Rane दिसणार आहेत का, किंवा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निलेश राणेंची राजकीय इच्छाशक्ती काय आहे नेमकी?
<clears throat> तुम्ही चार प्रश्न विचारले, मी दुसरा प्रश्न फक्त निवडला. Nilesh Rane या वेळेला विधानसभेत असणार सातत्याने. मग ते डॉक्टर स्वप्ना पाटकर त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये संजय राऊत काय काय बोललेत त्या डॉक्टर पाटकरांना, हे अख्ख्या जगाने आता ऐकलेलं आहे ना. संजय राऊत हा कुठल्या कॅटेगरीचा माणूस आहे? खरं तर संजय राऊत हा कॅटेगरीचा माणूसच नाही, कुठल्या माणूस म्हणायच्याच लायकीचा हा व्यक्ती नाही. एवढ्या खालच्या दर्जाचा जो टीका टिप्पणी करू शकतो, जो तुमच्या माईकवर थुंकतो, कुठल्या कॅटेगरीचा कुठल्या स्टँडर्डचा माणूस आहे. म्हणून पंधरा ह्याला जेलमध्ये नाही, ह्याला कुठेतरी ते जनावर ठेवतात ना तिथे ठेवायला पाहिजे. जेल यांची जागा नाही, जेलमध्ये तरी माणसं राहतात, ह्याला जनावरांच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे.